शिवसेना ही खरीच महाराष्ट्राची गरज आहे. शिवसेना ही शिवसेना प्रमुखांनी स्थापन केलेली असली कडवट निष्ठावान शिवसैनिकांची शाखा आहे, संघटना आहे. यावरती पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालंय आणि उद्धव ठाकरे यांचीच शिवसेना ही बाळासाहेबांची शिवसेना असल्याचं पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालंय. या विजयाने महाराष्ट्राच्या राजकारणाचा पहिला कल उद्धव ठाकरेंच्या बाजूनं. महाराष्ट्रात शिंदेसह भाजपला मोठा झटका, तर राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंशिवाय महाराष्ट्राचं राजकारण करणं खूप अवघड आणि मुश्किल असल्याचं यावरून सगळ्यात मोठी अपडेट समोर येते. मित्रांनो, सध्या या घडीला पहिला कल महाराष्ट्राचा, देशाचा ठाकरेंच्या बाजूनं. नेमकी काय आहे अपडेट आपण जाणून घेऊया. देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचा सर्वात मोठा विजय. मित्रांनो, आपण जर कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली कमेंट करायला, प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. खाली कमेंटमध्ये आपलं स्वतःचं नाव आणि आपल्या जिल्ह्याचं नाव देखील लिहायला विसरू नका. राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये शिवसेना कशी विस्तारली आहे यावरून पुन्हा एकदा समजून येईल. वळूया आपल्या महत्त्वाच्या विषयाकडे आणि सगळ्यांच्या जिव्हाळ्याच्या बातमीकडे. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना अतिशय वेग आला आहे. राजकीय घडामोडी तीव्रतेने पुढे पुढे घडू लागल्या आहेत. राज्यातील वेगवेगळे नेते आपले पक्षबदल करून राज्याच्या राजकारणामध्ये आपल्याला कसं मोठं स्थान मिळेल या दृष्टीनं पाहत आहेत. कार्यकर्त्यांचं मरण येतंय, परंतु नेते मात्र या गटातून त्या गटाकडे जाऊन, या पक्षातून त्या पक्षामध्ये जातात. अशा प्रकारची गत सध्या महाराष्ट्रात पाहायला मिळते. प्रत्येक पक्षा पक्षाला बंडखोरीचं ग्रहण लागलंय. जणू काही महाराष्ट्रामध्ये सगळे नेते पक्ष बदलण्यासाठीच जन्माला आलेत का, असा वरवर प्रश्न विचारात येतोय. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्रामध्ये कशा घडल्या ते देखील आता आपण पाहूया. मग महाराष्ट्राचा पहिला कल कसा उद्धव ठाकरेंच्या बाजूने, मुंबईचा पहिला कल कसा ठाकरेंच्या बाजूने, हे देखील आपण आजच जाणून घेणार आहोत. मित्रांनो, भाजप आणि इतर इतर महायुतीतील पक्ष राज्यामध्ये स्वबळावरती लढण्यासाठी ठाम आहेत.
भाजपा महाराष्ट्रामध्ये शिंदेसह अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत लढायला तयार नाही, आम्हाला त्यांच्यासोबत लढायचं नाही असं त्यांनी रोखठोक म्हटलंय. आणि या सगळ्या घडामोडी घडत असताना राज्याच्या राजकारणामध्ये मित्रांनो इकडे मात्र शिवसेना ही अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये विजयाच्या उंबरठ्यावरती आहे. हा पहिला कल उद्धव ठाकरेंच्या बाजूने लागल्यामुळे राज्यासह देशाच्या वेगवेगळ्या भागांमध्ये ठाकरेंचा आवाज कसा बुलंद होतोय हे आता आपण पाहतोय. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी अवधी अवधी आता कमी उरलाय. मुंबई महानगरपालिका ही देशातील सगळ्यात मोठी आणि पैशाने श्रीमंत असणारी देशातील सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका म्हणून मुंबईचं नाव आग्रहाने घेतले जाते. मुंबई ही महाराष्ट्राला दिशा देणारी, देशाला राजकीय वळण देणारी आर्थिक राजधानी म्हणून मुंबईचं नाव सध्या सगळीकडेच घेतले जाते. या सगळ्या नावांमुळे मुंबईचा पहिला कल काय आहे हे देखील पाहणं तेवढंच गरजेचं आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका जरी दोन महिने असल्या तरी मुंबई महानगरपालिकेसह नाशिक, नागपूर, पुणे, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली यासह नागपूर या सगळ्या महानगरपालिकांचे कल सध्या आपल्या हातामध्ये पोहोचले आहेत. मुंबई महानगरपालिकेचा पहिला कल आपल्या हातामध्ये आल्याच्या नंतर भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदेच्या गटामध्ये मात्र खळबळ उडाली आहे. कारण की मुंबईचा पहिला कल हा उद्धव ठाकरे यांच्या बाजूने, राज ठाकरे यांच्या बाजूने आलाय. या कलामध्ये स्पष्टपणे असं म्हटलंय की मुंबई महानगरपालिका पुन्हा एकदा ठाकरेंच्या हातामध्ये देण्यासाठी मुंबईकर अतिशय कामाला लागले आहेत. मुंबईच्या गावागावातून, मुंबईच्या गल्ली गल्लीतून आता ठाकरेंना मिळणारा प्रतिसाद बघता मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोन्ही बंधूंना एकशे पंचवीस ते एकशे तीस जागांवरती मोठं यश मुंबईत मिळू शकतं अशा प्रकारचा पहिला कल मुंबई महानगरपालिकेतून हाती येतोय. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेवरती पुन्हा एकदा भाजपचं स्वप्न भगवा फडकवण्याचं ते अधुरं राहतंय. तर एकनाथ शिंदेची शिवसेना भाजपनेच मुंबई इलेक्शनमध्ये संपवली अशा प्रकारचा कल आगामी काळामध्ये समजून येईल. ही देखील राज्याच्या राजकारणातील सगळ्यात मोठी घडामोड तुमच्यापर्यंत पोहोचते. मित्रांनो, या घडामोडी मुंबईच्या कलाच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या कलाच्या आहेत. हा महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंनी मारलेला सगळ्यात मोठा मास्टर स्ट्रोक म्हणावा लागेल. यानंतर पुढची आणि महत्वाची महानगरपालिका पुणे महानगरपालिका आहे. पुणे महानगरपालिकेमध्ये देखील तशाच प्रकारचे निकाल हाती येण्याची शक्यता आहे. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार दोन्ही एकत्र येऊन इथे आपलं राजकीय अस्तित्व सिद्ध करतील अशी शक्यता आहे. तिकडे मात्र मनसे आणि उद्धव ठाकरे या दोन पक्षांच्या हातामध्ये पुणे महानगरपालिकेची सत्ता म्हणून किंग मेकर म्हणून हे दोन पक्ष असतील तेव्हा महापौर ठरवण्याची जबाबदारी दोन्ही ठाकरे बंधूवरती पुण्यात राहील. अशा प्रकारची त्रिशंकू प्रकारची पुणे महानगरपालिका निर्माण होण्याची शक्यता सध्या निर्माण झाली आहे. त्यामुळे पुणे महानगरपालिका ही उद्धव ठाकरेंच्या दृष्टीनं जरी महत्वाची असली तरी राज ठाकरेंना देखील इथे खूप मोठं बळ आहे. त्यामुळे भाजपला किंवा इतर पक्षांना जर पुण्यामध्ये महापौर करायचा असेल तर दोन्ही ठाकरे बंधूंचा विश्वास घ्यावा लागेल. त्यामुळे पुण्यात देखील ठाकरेंच्या बाजूनं संपूर्ण कल उडतोय. त्यानंतर मित्रांनो आपण पुढची महानगरपालिका घेतली तर ठाणे महानगरपालिका. ठाणे महानगरपालिकेमध्ये एकनाथ शिंदे यांच्या विरोधातच भाजपा इथे दंड थोपाटून उभी आहे. भाजपा विरोधात एकनाथ शिंदे या दोघांच्या लढाईमध्ये राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची जरी ताकद कमी प्रमाणामध्ये असली तरी या भागामध्ये मनसेसह शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकत्र लढले तर शिंदेसमोर मोठं आव्हान ठाण्यातच निर्माण होऊ शकतं. सगळ्यात मोठा पक्ष जरी एकनाथ शिंदेची शिवसेना निर्माण झाली असली, इथे एकनाथ शिंदेना सगळ्यात मोठा पक्ष होण्याचं जरी स्वप्न पडत असलं तरी या भागामध्ये सत्ता स्थापन करण्यापासून त्यांना दूरच राहावं लागेल. तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दोन्ही ठाकरे बंधू दोघां दोघांच्या सगळ्या महत्त्वाच्या जबाबदाऱ्या यांच्यावरच ठाणे महानगरपालिकेचा महापौर कोण ठरवणार, तर हे महायुती विरोधात महाविकास आघाडी तर ठाकरे बंधू ठरवणार अशा प्रकारचा कल ठाण्यातून सध्या समोर येतोय. त्यामुळे ठाणे, पुणे आणि मुंबई या तीन महानगरपालिकामध्ये ठाकरे बंधूंचा इशारा थेट थेट सरकारला देतोय आणि हा इशारा ठाकरेंशिवाय महापौर करणं अवघड होईल. मुंबईमध्ये तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोघेच महापौर बनवतील अशा प्रकारचा पहिला कल आपल्यापर्यंत पोहोचतोय. मित्रांनो, या कलापाठीमागे आपल्याला काय वाटतंय, आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.